कर्नाटकातील बन्नेरघट्टा नॅशनल पार्कमध्ये गुरुवारी सफारी दरम्यान एका बिबट्या पर्यटकाच्या बसमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी एका महिलेला दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये बिबट्या बसच्या समोर बसलेला दिसतोय आणि पर्यटक त्याला नीट पाहण्याचा प्रयत्न करताय. नंतर बिबट्या उठून बसच्या डाव्या बाजूने चालत जातो. नंतर व्हिडिओमध्ये बिबट्या खिडकीतून एका महिलेच्या कपड्यांचा तुकडा तोंडाने धरून ओढताना दिसतोय. खिडक्यांना बाहेर मेटलच्या जाळ्या असल्यामुळे बिबट्या आत येऊ शकला नाही, पण जाळ्या आणि स्लायडिंग दरवाजामधल्या छोट्या फटीतून त्याने पाय आत घेतले. बिबट्या कपडा ओढत होता आणि त्यावेळी अनेक पर्यटकांनी त्या महिलेला सोडवण्याचा प्रयत्न केला. हा थरार बघून सर्व पर्यटकांचे काळजाचा ठोका चुकलेला आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की कपड्यांचा काही भाग फाटला आणि एका पर्यटकाने खिडकी बंद केली. चेन्नईहून कुटुंबासोबत आलेली ती महिला थोडी जखमी झाली आणि तिच्या हातातून रक्त येत होतं. घटनेच्या वेळी सफारी बसमध्ये डझनहून अधिक पर्यटक होते. ही घटना बन्नेरघट्टा नॅशनल पार्कमध्ये पहिल्यांदाच घडलेली नाही. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्येही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात एक बिबट्या सफारी वाहनावर चढण्याचा प्रयत्न करताना आणि खिडकीतून प्रवाशाकडे पाहताना दिसला होता. नंतर बिबट्या बसच्या वर उडी मारण्याचा प्रयत्न करत होता, पण ड्रायव्हरने वाहन पुढे चालवले. त्यामुळे बिबट्या आपल्या जंगलात परत गेला. दरम्यान हा व्हिडिओ एलिझाबेथ कुरियन या एक्स अकाउंटहून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला 78,000पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं आहे, तुम्ही त्याच्या जागेवर जाऊन इतक्या मोठ्या मोठ्याने का बोलताय? पण तर दुसऱ्याने म्हटलं आहे, तो एक भक्षक प्राणी आहे, तो त्याचा स्वभाव आहे, भीती निर्माण करणे थांबवा. तर एक जण कमेंट करत म्हणालाय, बिबट्या महिलेवर हल्ला करत नाही आहे, मूर्ख महिलेला व वन प्राण्याशी कसे वागावे हे माहीत नसते. गाईड अनेकदा लोकांना वागायला सांगतात, पण सेल्फी किंवा फोटोसाठी लोक.